जाती धर्मावरून कुणी द्वेष पसरवला तर गाठ माझ्याशी आहे, अशा शब्दामध्ये शिर्डी दौऱ्यावरती असलेल्या सुजय विखेंनी कार्यकर्त्यांना धारेवरती धरलं होतं. जाती जातींमध्ये विष पसरवणाऱ्यांना आता थारा देऊ नका, असं आवाहन सुजय विखेंनी नागरिकांना केलंय. काही दिवसांपूर्वी नितेश राणेंनी नगरमध्ये रॅली काढत धार्मिक भावना दुखावणारं विधान केलं होतं. आता सुजय विखेंचा रोख नितेश राणेंकडे होता का, असा सवाल उपस्थित होतोय.
शेवट एवढंच सांगतो की या शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या पूर्ण बॉर्डरवर मी तुम्हाला आवर्जून सांगतो, जर इथं कोणीही धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर द्वेष पसरण्याचं काम केलं तर मग तुमची गाठ माझ्याशी आहे हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो.
तर Sujay Vikhe Patil यांनी थेट जाती धर्मामध्ये विष पसरवण्याचं काम केलं तर गाठ माझ्याशी आहे असं म्हटलेलं आहे. शिर्डी दौऱ्यावरती असताना सुजय विखेंनी हे वक्तव्य केलेलं आहे. मात्र याचा रोख नेमका कुणाकडे होता अशी चर्चा रंगू लागलेली आहे. काही दिवसांपूर्वी नितेश राणेंनी नगरमध्ये रॅली काढत धार्मिक भावना दुखावणारं विधान केलं होतं. त्यामुळे सुजय विखेंचं हे वक्तव्य नितेश राणेंसाठी होतं का, अशीही चर्चा आता सुरू झाली आहे.